चिपळूण शहरापासून जवळ असलेल्या या लेण्या आपण पाहण्यासाठी आलेलो आहे.
हे पाहू शकतो असा हा भाग लेण्यांचा आणि हा गुहागर बायपास आहे. कोले खाजन गुफा लेणी चिपळूण. चिपळूणच्या लेणी बोलले जाते त्याला. हे पहा असा परिसर आहे. मुख्य लेणी ही आहे व त्याच्या बाजूला अजून एक लेणी पाहायला भेटत आहे. ही एक लेणी अशी आहे. त्याच्या बाजूला ही दुसरी लेणी, ही मुख्य लेणी आहे. याच्या बाजूला अजून एक लेणी पाहू शकतो. हे असं एवढं आहे चिपळूणच्या लेणीमध्ये. गुहागर बायपासपासून थोड्याच अंतरावर लेणी आहे, या ठिकाणी पाहू शकतोय. व आतमध्ये आपणाला असं पाहायला भेटत आहे. स्तूप वगैरे सगळं व्यवस्थित आहे. हे असं पाहायला भेटत आहे व्यवस्थित असं.
चिपळूण लेण्यांचा समूह पाहू शकतो आपण असा व या ठिकाणी दोन हा एवढा परिसर आहे लेण्यांचा.
चिपळूण शहरापासून जवळ असलेल्या या लेण्या आपण पाहण्यासाठी आलेलो आहे.
हे पाहू शकतो असा हा भाग लेण्यांचा आणि हा गुहागर बायपास आहे. महाराष्ट्रामध्ये अशी काही ठिकाणे आहेत ज्यांची माहिती मिळवण्याची किंवा शोधून काढायचा कितीही प्रयत्न केला तरी म्हणावी तशी माहिती आपणाला मिळत नाही. असंच एक अपरिचित आणि सुंदर लेणं आपण आज पाहण्यासाठी जाणार आहे, जे आहे चिपळूण शहरापासून अगदी हाकेच्या अंतरावर. एकेकाळी सुंदर गिरीशिल्पे कोकणातून घाटावर जाण्यासाठी 5 संस्थांच्या मुक्कामाचे ठिकाणे आणि धर्मतत्वज्ञानासाठी म्हणून कोरली गेली. या लेण्यांचा वापर बौद्ध भिक्षू त्यांच्या वर्षावासाच्या काळात राहण्यासाठी करत असत. अशाच अनेक ऐतिहासिक घटनांची मूकसाक्ष देत कोकणातील वाशिष्ठीच्या मुखाजवळ पांडव लेणी नावाचे सुंदर गिरीशिल्प सह्याद्रीच्या पोटात खोदले गेले असून सुंदर गिरीशिल्प आजही भटक्यांच्या आतुरतेचे वाट पाहत आहे. कोकणच्या भूमीची जीवनदायिनी वशिष्ठीच्या मुखावर चिपळूण हे सुंदर टुमदार तालुक्याचे ठिकाण वसलेले आहे. या चिपळूण गावाला हजारो वर्षाची ऐतिहासिक पार्श्वभूमी लाभलेली आहे. परशुरामाच्या पदस्पर्शाने पावन असलेले चिपळूण गावापासून हाकेच्या अंतरावर कोरलेले अपरिचित लेणं आहे. या लेण्याला भेट देण्यासाठी आपण चिपळूण शहरातून गुहागर शहराकडे जाण्यासाठी नवा बायपास मार्ग काढण्यात आला आहे. चिपळूण गुहागर या मार्गावरून प्रवास करताना एक छोटासा घाट लागतो. त्याच्या पहिल्याच टर्नवरती डाव्या हाताला महालक्ष्मी नावाचा डोंगर लागतो. या महालक्ष्मी डोंगराच्या पोटात पांडवलेणी ही सुंदर गिरीशिल्प खोदलेली आपणाला पाहायला मिळतात. आडवाटेच्या डोंगरात वसलेल्या या लेण्या आहेत. लेण्या खूपच सुंदर व अतिशय शांत वातावरणात आहे. आपण या ठिकाणी जरूर आणि जरूर यावे हीच एक विनंती. लेणी क्रमांक 1 मध्ये आपणाला छोटीशी लेणी आहे. साधारण तिची लांबी 10 बाय 10 आहे. या लेणीमध्ये बौद्ध भिक्षूंना झोपण्यासाठी एक दगडी बाग देखील आपणाला पाहायला भेटतो, परंतु आता त्याची फारच बिकट अवस्था झाली आहे. लेणी क्रमांक 2 हे आपणाला छोटेसे मोठे असून या लेण्यामध्ये काहीतरी खोदण्याचा प्रयत्न केला गेला आहे असं आपणाला वाटते. तसेच पुढे आल्यानंतर लेणी क्रमांक 3 हे खूप मोठं आणि प्रशस्त लेणं आहे. या लेण्यामध्ये एक स्तूप आहे, म्हणजे दागोबा आहे. लेण्यामध्ये वरच्या बाजूस हर्मिका देखील बघावयास मिळते. तसेच या लेण्यामध्ये काही पोस्ट होल्स व दिवे ठेवण्यासाठी खाचा ठेवलेल्या आपणाला आढळून येतात. या लेण्याच्या बाजूला एक छोटे टाके देखील खोदलेले असून या टाक्याकडे जाण्यासाठी दगडी पायऱ्या देखील खोदल्या आहेत. या लेण्या साधारण इसवी सन दुसरे ते तिसरे शतकात खोदल्या असाव्यात असे या लेण्याच्या पाणीवरून लक्षात येते. या लेण्यांना नक्की आणि नक्की भेट द्या ही विनंती.
कोलेखाजन गुफा लेणी चिपळूण. चिपळूणच्या लेणी बोलले जाते त्याला. हे पहा, असा परिसर आहे. मुख्य लेणी ही आहे व त्याच्या बाजूला अजून एक लेणी पाहायला भेटत आहे. ही एक लेणी अशी आहे. त्याच्या बाजूला ही दुसरी लेणी, ही मुख्य लेणी आहे. याच्या बाजूला अजून एक लेणी पाहू शकतो. हे असं एवढं आहे चिपळूणच्या लेणीमध्ये. गुहागर बायपासपासून थोड्याच अंतरावर लेणी आहे, या ठिकाणी पाहू शकतोय. व आतमध्ये आपणाला असं पाहायला भेटत आहे, स्तूप वगैरे सगळं व्यवस्थित आहे. हे असं पाहायला भेटत आहे व्यवस्थित असं. चिपळूण लेण्यांचा समूह पाहू शकतो आपण असा. व या ठिकाणी दोन हा एवढा परिसर आहे लेण्यांचा.